तर मंडळी, हे माझी बायको, हे म्हणे welcome to my new vlog म्हणत जा म्हणे. तिला मी सांगितलं समजावून, पण ते इंग्लिश इंग्लिश होते, तिला ते आवडलं होतं. पण कधी कधी तिचा मान ठेवून देतो आपण. तर मंडळी राम राम, मी आशिष इंगळे आजच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज welcome to my new blog म्हटलं नाही, कारण अशा कमेंट आला की आपण मराठी माणूस आहे, त्या इंग्लिश म्हणण्यापेक्षा आपण मराठी म्हटलेलं खूप चांगलं म्हणते. तर मंडळी राम राम, मी आशिष इंगळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. कारण असं म्हणत जा अशा कमेंट आल्यात मला, म्हणून मी असं म्हणून राहिलो. काय म्हणता मंडळी, कसे काय आहात सगळे? तर मंडळी, हे माय बायको हे म्हणे welcome to my new blog म्हणत जा म्हणे. तिला मी सांगितलं समजावून, पण ते इंग्लिश इंग्लिश होते, तिला ते आवडलं होतं. पण कधी कधी तिचाही मान ठेवून देत जाऊ आपण. तर ड्युटीवर जायचा टाईम झाला, <coughs> डबा वगैरे झाला आहे, पाहून घ्या काय केलं डबा. बेसन पोळी, बेसन भल्लं टेस्टी झालं वाटते, <laughs> वाटूनच राहिलं पाहून. याच्या खाली काय कांदा
नाही.
याच्या खाली शेव. अरे बा,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि मंडळी अजून अशा कमेंट आल्या की दादा तू डेली व्लॉग करत जा. इंस्टाग्रामवर कमेंट आली, यूट्यूबवर पण आली, डेली व्लॉग करत जा म्हणते. तर डेली व्लॉग करायला काही नाही मित्रांनो, पण रोज रोज काय करावं, कंटेंट पाहिजे रोज रोज. आणि त्याच्यात मेन म्हणजे टाईम पण भेटत नाही आपल्याला. सकाळी 9 वाजेपर्यंत घरी असतो आणि डायरेक्ट संध्याकाळी येतो 6 वाजता. मग पाहू, आता हे कोशिश केली मी व्लॉग बनवायची, काहीतरी कंटेंट नवीन. तर रोज रोज कंटेंट भेटत नाही मित्रांनो, तर तरी मी कोशिश करीन डेली व्लॉग बनवायची तुमच्यासाठी. फक्त तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम हे माझ्यासोबत असू द्या. आपल्या चॅनलला ASHISH INGLE VLOG subscribe करा आणि खूप सारं प्रेम असू द्या. तर मंडळी या जेवण करायला म्हणजे सकाळचा नाश्ता, म्हणजे जायच्या पहिले ड्युटीवर एखादी पोळी अशी मारून जात असतो, नाश्त्यासारखं होऊन जाते. आणि आजच्या नाश्त्यात, आजच्या जेवणात म्हणजे काहीतरी स्पेशल आहे, चला तुम्हाला दाखवतो. हे पहा मंडळी, हे दूध नाही आहे, ताक आहे. हे पहा. तर मंडळी अलगच मजा येऊन राहिला जेवणाचा, म्हणजे ताक आणि पोळी खूप माहोल आहे आणि बढिया लागते, सकाळी सकाळी घेतलं पाहिजे म्हणते. तर चला मी करतो आता जेवण ताकासोबत मस्त, तुम्ही या.
तर आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जास्त लंबा काही घेतला नाही म्हणून पहिला कमेंट आल्या होत्या, रोज व्लॉग बनवत जा म्हणते. तर आपण कोशिश करू रोज काहीतरी बनवायची. तर मंडळी चला भेटू पुढच्या ब्लॉगच्या, तोपर्यंत आपली काळजी घ्या. ऊन खूप जास्त आहे, उन्हीत कमी निघा, जास्त थंड पिऊन निघू नका बरं. थंड प्यायल्यानं, थंड पिऊन आपण बाहेर जातो तर ऊन लागते खूप जास्त, हे लक्षात ठेवा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगच्या, तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.